Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज मनसे प्रमुख राज ठाकरे यांची शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. दोन ठाकरे बंधू एकत्र येणार या मागील अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या चर्चा आणि त्यानंतर आज या युती संदर्भातील पहिली प्राथमिक फेरी आज पार पडली. तब्बल 2.5 तास राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात चर्चा झाली. येणारे जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत यामध्ये मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, याशिवाय नाशिक, पुणे, पिंपरी चिंचवड या महानगरपालिकांच्या निवडणुका, नगरपालिका, जिल्हा परिषदांच्या निवडणुका, या निवडणुकांमध्ये दोन ठाकरे बंधूंची युती होणार या चर्चा सुरू आहेत. आणि त्यामुळे आज खरं तर आपण बघितलं तर 5 जुलै रोजी एक विजयी मेळावा पार पडला. या विजयी मेळाव्यात दोन्ही ठाकरे बंधूंनी एक रीत जाहीर केलं की आता आम्ही एकत्र आलोय ते पुन्हा दूर न जाण्यासाठी. आणि त्यानंतर राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्रीवर गेले. त्यानंतर गणेश चतुर्थीच्या निमित्ताने गणरायाचं दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आले. मात्र या सर्व कार्यक्रमानिमित्त भेटीगाठी होत्या. मात्र पहिली राजकीय दृष्ट्या आणि युती संदर्भातील पहिली ही आज भेट झाली आणि तब्बल 2.5 तास या दोन नेत्यांमध्ये ही बैठक पार पडली. यावेळी ठाकरे गटाकडून संजय राऊत देखील उपस्थित होते, तर मनसेकडून बाळा नांदगावकर देखील उपस्थित होते. या भेटीमागे नेमकं काय घडलं, या भेटीत या 2.5 तासांच्या चर्चेत नेमकं काय घडलं, तर कशा पद्धतीने वाटाघाटी करायची आणि वाटाघाटी करताना कोणते नेते असतील, कोणत्या निकषांवर, कोणत्या एकंदरीत संपूर्ण निकष असले पाहिजेत आणि कशा पद्धतीने वाटाघाटी झाली पाहिजे याबाबतची चर्चा आजच्या भेटीत झाल्याची माहिती मिळते. याशिवाय दोन ठाकरे बंधूंची युती होत असताना महाविकास आघाडीचं काय, काँग्रेसचं काय, राष्ट्रवादी काँग्रेसचं काय यावर देखील चर्चा झाली. मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं तेवढं प्राबल्य नाही, परंतु काँग्रेसचं आहे, मग काँग्रेसचं काय करायचं यावर चर्चा झाली. याशिवाय मनसेचं मुंबईत जरी ताकद असली तरी पुणे असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल, इतर भागांमध्ये मनसेची तेवढीशी ताकद नाही, मग अशा वेळी काय करायचं? पुण्यात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी काही मतं त्यांची व्यक्त केलेली आहेत. यामध्ये त्यांनी सांगितलंय की
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मनसेसोबत युती जरी ठीक असली तरी पुण्यात मनसेची तितकीशी ताकद नाही, अशा वेळी काँग्रेसची ताकद आहे, काँग्रेसला आपण सोबत घेतलं पाहिजे, हे मत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पुण्याच्या ठाकरेंना सांगितलंय. त्यामुळे आता काँग्रेसची नेमकी भूमिका काय असली पाहिजे, काँग्रेससोबत आपण गेलं पाहिजे का, यावर देखील चर्चा झाली. आणि या सगळ्याबाबत चर्चा झाल्यानंतर या 2.5 तासांच्या या चर्चेत अनेक विषय हाताळले गेले, कशा पद्धतीने निकष असले पाहिजेत यावर चर्चा झाली. त्यामुळे येणारा जो 2 ऑक्टोबरला Dasara Melava आहे या मेळाव्यात घोषणा होणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
Dasara Melava अत्यंत महत्त्वाचा आहे यासाठी, कारण दसरा मेळाव्याला शिवसेना त्यांची पुढील भूमिका ही नेहमी जाहीर करत असते. दसरा मेळाव्यात याआधी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे त्यांच्या पक्षाची पुढील भूमिका काय असेल, युती काय असणार आहे का, राजकीय गणित कशी असणार याबाबतची जाहीर घोषणा हे दसरा मेळाव्यात करत होते. तीच परंपरा उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख झाल्यानंतर केली आणि आता येत्या 2 ऑक्टोबरला हा दसरा मेळावा होतोय. त्यावेळी या दसरा मेळाव्यात ठाकरे बंधूंची ही युती होते का याबाबतची जाहीर घोषणा करतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र प्राथमिक चर्चा झाली, या प्राथमिक चर्चेनंतर उद्धव ठाकरे त्यांच्या नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. तर उद्या राज ठाकरे यांनी ही बैठक सुरू असताना त्यांच्या नेत्यांना फोन करत उद्या सकाळी 10 वाजता बैठकीसाठी बोलवले. त्यामुळे आजची ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे. चर्चा कोणत्या मुद्द्यांवर झाली तर वाटाघाटी करताना निकष काय असले पाहिजेत, कोणते नेते या वाटाघाटीच्या वेळी असणार आहेत याबाबत चर्चा झाली. काँग्रेसचं काय, राष्ट्रवादी काँग्रेसचं काय यावर चर्चा झाली आहे. त्यामुळे ही बैठक उद्धव ठाकरे स्वतः या ठिकाणी प्राथमिक चर्चे करण्यासाठी या शिवतीर्थ या निवासस्थानी आलेत. त्यामुळे अत्यंत महत्त्वाची ही बैठक आहे. या बैठकीकडे साऱ्यांचं लक्ष आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये दोन ठाकरे बंधूंची युतीची घोषणा होणार का आणि घोषणा होणार असेल ती कधी होणार, दसरा मेळाव्यात होणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.